पण हा बैल एवढा पळतो का याला बैलच नाही पुढत कोणता. शंभर टक्के मला वाटते टिचकीचा पेरा आम्हाला आहे, आता पण होईल, करू लवकर.
म्हणजे काही दिवसात टिचकी सोबत पण पलताना दिसेल.
हा असा गावठी निघाला ना का कोणत्या पण बैलात टाका त्याला तोंड काढूनच पळेल आणि कायम सुट्टीपासून हाताने ठेवायला लागतं त्याला. किती पण मोठा बैल टाकला ना तर सैतान टाकल्या, सैतानच्या गळ्यात पण त्याला हाताने ठेवलेला. हा
आणि आता त्या बा छोट्या भावाने सांगितलं कुठं गाड्या बॅनर पण आम्ही सोडतो कधी कधी.
बॅनर तो त्याला जोडत नाही होत. तिकडच्यांना काय वाटतं गावठी झाला म्हणजे आपण त्याला बैलगाडी लागलो किंवा नांगरा लागलो, पण त्याला ट्राय करायला पाहिजे पळवायचा.
अ, मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता गावठी वासरू एक चांगलासा गुलाल झालेला आहे. आपण गावठी वासराची माहिती करूया. अ, असं काय सांगशील, कुठला आहे गावठी वासरू?
अ, काकडवालचा आहे.
अ, तुझं नाव सांग ना.
मानव मंगल पाटील.
मंगल पाटील. आणि आज नियोजन कसं काय केलं?
आज नियोजन राहुल पावशेंनी केलं, आम्ही नव्हता केला.
आणि मला वाटतं हा याचा वासराचं नाव काय काय बैल आहे का?
बैल आहे.
बैल आहे. की दाती पूर्ण झालाय का?
हां.
आणि किती वर्षापासून पळतोय?
आता एक वर्ष होईल.
एक वर्ष झालं पळतोय.
हां.
आज कसं काय नियोजन केलं मग?
आज नियोजन केलं होतं बरोबर. अ, इथं देवीच्या पाडचा बैल होता हरण्या म्हणून, तो होता.
तो होता बरोबर. आणि जो नियोजन केलं तर मग अं, समोरची गाडी जमून होती का आज पण?
नाही जमून आज बॅनर सोडलेला नाही, जोर झाला म्हणून इथं आणून शर्यत दाखवली.
अं, याचाच बॅनर सोडलेला का?
हां.
नाव सांग ना त्याचा.
इश्क.
इश्क. इश्क नाव कसं काय इश्क मग?
आमच्या बापाने ठेवलेला इश्क.
बाबांनी ठेवले इश्क नाव. आणि घरचेच गायचं आहे का?
नाही, विकत घेतलेला.
विकत घेतलेला. मग त्यावेळेला विकत घेतलेला तर मग छोटा होता, किती होता?
नाही, हा एवढाच होता, गेल्या वर्षीच घेतलेला आहे.
मागच्या वर्षीच घेतले का?
हां.
म्हणजे शर्यतींसाठीच घेतले मग याच्या आधी?
हां. नाही नाही, बैलगाडी म्हणून घेतलेला, पण तो पळायला लागला, त्या शर्तीने ठेवला.
हा ना, म्हणजे तुम्ही घरच्या म्हणजे कामासाठी घरगुती कामासाठी घेतलेला.
हां.
कुठून घेतलेला?
इथून घाटावली आलता तो.
हा ना, घाटावले आलता. कितीची किंमत काय सांगशील, कितीला घेतलेला?
ते एक्कावन्न हजार बोलले होते, आम्ही एकतीस हजाराला घेतलेला.
आणि घेतल्यानंतर आता मला वाटतं ह्यो पहिलंच वर्ष का, पहिली सीझन का?
पहिली सीझन एच एच पण पडला नाही अजून.
पहिली सीझन एक पण गुलाल नाही पडला अजून.
एक पण नाही गुलाल पडला ना?
त्या सैतानच्या गळ्यात पण गुलाल घेतले नेवारीवाल्यांना सोडणार.
बरोबर आहे. माहिती दे ना इश्कची.
इश्काची म्हणजे असा गावठी निघाला ना का कोणत्या पण बैलात टाका त्याला तोंड काढूनच पळेल आणि कायम सुट्टीपासून हाताने ठेवायला लागतं त्याला. किती पण मोठा बैल टाकला ना तर सैतान टाकल्या, सैतानच्या गळ्यात पण त्याला हाताने ठेवलेला.
बरोबर ना?
सैतान तर एक नंबरचा बैल आहे, घाटावर पण त्यांनी कॉकटेलची गाडी मारली त्या टायमाला.
बरोबर आहे.
त्या टायमाला याला त्याच्या गळ्यात टाकलेला तरी पण हा बैल हातातच होता, हातातच होता.
हातातच होता. अ, तुम्हाला कसं वाटलं म्हणजे जसं तुम्ही आता बैलगाडीसाठी घेतलेला घरगुती कामासाठी, मग तो पळतोय तुम्हाला म्हणजे मग समजून कसा आला?
समजून त्याचा मी फेरा काढला तर तो मांडतच नव्हता, त्याच्यावरून समजलं का हा बैल पळेल आणि याला पलवलेलाच आहे, त्या भोंग्यात पलवलेला आहे त्याला.
बरोबर आहे. आता किती गुलाला झाली बोलतोय कंटिन्यू?
आता कंटिन्यू आत्ता याची या सीझनला एक पण गुलाल नाही पडला, पाच सहा गुलाल तरी झाली.
पाच सहा गुलाला, म्हणजे गाड्या जमून होतात तुमच्या.
हां
आणि आता त्या बा छोट्या भावाने सांगितलं कुठं गाड्या बॅनर पण आम्ही सोडतो कधी कधी.
बॅनर तो त्याला जोडत नाही होत.
जोड नाही होत.
नाही.
बरोबर आहे. आणि मग गावठी आहे ना वासरू?
गावठी
मग गावठी आता बैलांचा खूप मोठा नाव होतंय आता, मुंबई असो किंवा महाराष्ट्रभर असो, काय बोलशील?
गावठी बैलांचं ज्यांनी ज्याला पलवायचे माहिती त्यांनी गावठीच पळवावी.
बरोबर आहे. आणि आता मागं आपली टिचकीची मुलाखत झाली होती, भरपूर जणांचे कमेंट आल्या, कुठेतरी गावठी पण अं, ही म्हणजे जी बैलं आहेत ना ही पण सांभाळायला पाहिजेत आपल्या गाडा मालकांनी, काय बोलाल?
बरोबर, गावठी, कारण का आपलीकडे जास्ती गावठीलाच किंमत आहे. बरोबर, पहिल्यापासून आपल्याकडे गावठीच आहे.
बरोबर आहे.
खिल्लार आपण आणतो घाटावली, पण गावठी आपलीकडे आहेतच पहिलेपासून.
म्हणजे जो पूर्वीचा काल होता त्यावेळेला मला वाटतं गावठी बैलं घेऊनच आपली जे आजोबा पंजोबा होते ते मैदानामध्ये जायचे.
हां, आपलीकडच्यांना काय वाटतं, गावठी झाला म्हणजे आपण त्याला बैलगाडीला हाकलो किंवा नांगराला हाकलो, पण त्याला ट्राय करायला पाहिजे पळवायचा, पळतो शंभर टक्के.
बरोबर आहे. पलतोय. आणि आज कुठल्या बैलामध्ये पळाला दादा दादाने सांगितलं?
आज हरण्याचा, देवीच्या बाडीचा हरण्या,
देवीच्या बारेचा नाही. गुलालामध्ये गाडी रंगली, ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर तो तापा ड्रायव्हर होता.
तापा ड्रायव्हर.
हा,
आणि छान गाडी पळवली का?
छान गाडी पळवली,
बरोबर आहे. आणि समोरची गाडी पण चांगलीच होती समजा.
चांगलीच होती.
बरोबर. आता या मैदानाचा विषय काय बोलाल दोन शब्द? उसाटण्याला किती गुलाला झाले त्याची?
उसाटण्याला झाली पाच सहा गुलाला.
उसडण्याला ही पाच सहा गुलाल त्याची इथंच झाले, कारण का जेव्हापासून अड्डा झाला ना आम्ही बॅनर सोडतोच नाही
पाच सहा गुलाला झाली. आणि आजच्या मैदानाविषयी काय बोलाल?
तिकडं.
नियम चांगले होते आज, काय बोलाल?
आजचं आज आज नियम एक नंबर होते, कारण का एकदम नंबर वाईज गाडी होती, दादा गाड्या खाली सोडत होते, त्याच्यामुळे गाड्या पण फास्ट सुटल्या आणि कुठेच म्हणजे असा अपघात घडायची शक्यता कमी होती.
किंवा कुठलाही आड अडथळा पण नाही आला.
नाही
बरोबर आहे. आता इश्केच्या नंतर मग दावणीला काही खरेदी करायचा विचार चाललाय का काय?
नाही आहेत दावणीला, पण हा बैल एवढा पळतो का याला बैलच नाही पुढत कोणता. शंभर टक्के मला वाटते टिचकीचा पेरा आम्हाला आहे, आता पण होईल, करू लवकरच.
म्हणजे काही दिवसात हे टिचकी सोबत पण पलताना दिसेल.
हा,
बरोबर आहे. म्हणजे टिचकीची नाही याची गाडी पण छान पळेल, कारण दोघांचा माप एकच आहे.
छान बोला.
आता द पूर्ण झालंय ना, वय पूर्ण झालंय ना, दाती पूर्ण झालंय.
आता पूर्ण झालं, पूर्ण झालं.
काय वाटतं अजून तुम्हाला किती वर्ष पळेल, काय वाटतं?
अजून तरी तीन वर्ष तरी पाळायलाच पाहिजे
पळायला पाहिजे. बरोबर आहे. जास्त वेळ नाही घेत. आणि खरोखर चांगला गुलाल झाला आणि कुठेतरी तुमच्या माध्यमातून ना गावठी बैला कुठेतरी अजून सांभाळली जातात, ही दाखवलं जात आहे कुठेतरी, मला पण चांगलं वाटतं माझ्या माध्यमातून ती दिसली जातात. काय बोलाल दोन शब्द?
एकदम. म्हणजे तुम्ही पण आता कोशिश करताय गावठी बैल पाळतात म्हणून सगळे लोकांना दाखवता या बैलांच्या माध्यमातून, असंच दाखवत राहा आणि लोकांना पण कळू दे की गावठी पण पाळतात.
धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असते.
धन्यवाद, thank you.